नाव सांगा.
अनिल एकनाथ पाटील.
अनिल एकनाथ पाटील, शहादा.
पाटील. अच्छा. भाऊ, विषय असा आहे, हे जे खड्डे आहेत, अं, पुढं रिक्षा चालू आहे, रिक्षा खड्डे चालत गेली.
हम्म. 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 हम्म.
आम्ही आमच्या हिशोबाने, पण या खड्ड्यामुळे हा जो जो पराक्रम झाला, खड्ड्यात गाडी गेली आणि स्लिप झाली.
हम्म. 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 तुमची गाडी तुम्हाला कुठं कुठं लागलंय? राहू द्या, राहू द्या, खोलू नका. कोणता गावाच्या पुले हा?
हा सदगव्हाण.
सदगव्हाण का? तुमचा कायम वापर असतो का इकडून?
बिलकुल.
हा.
बिलकुल, पर डे.
पर डे का? तुम्ही कुठून येताय दादा?
मी शहादा.
शहादाहून का?
गाडी नंबर काय तोड दवाले भाऊ काय झालं?
काय झालं?
हे सडी अटकले, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आलाय.
काय झालं दादा?
हे सडी होती, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला. खड्डा होता आणि सडी अटकले, त्याच्यामुळे गाडी स्लिप झाली.
हा. टायरच्या चाक टायरच्या चाकमध्ये ग- सडी अटकली.
हा.
ठीक आहे. बरस.